माननीय मनोज पाटील जरांगे साहेबांना यावेळी मी आणि खासदार संदीपान भुमरे साहेब भेटलो तेव्हा त्यांनी काही महत्वाचे 5-6 मुद्दे हे त्या ठिकाणी चर्चेमध्ये उपस्थित केलेले होते आणि त्याच्यासाठी त्यांनी आता 1 महिन्याचा कालावधी सरकारला दिलेला आहे. तदनंतर माननीय मुख्यमंत्री महोदय कार्यक्रमामध्ये व्यस्त होते आणि मीही शनिवार रविवारी दरवेळीप्रमाणे मतदारसंघात जात असल्यामुळे मी माझ्या गावी गेलो होतो. जे चर्चा झाली, जे मनोज पाटील जरांगे साहेबांनी मुद्दे उपस्थित केले आणि त्याच्या बाबतीत राज्य सरकारनं आतापर्यंत काय कार्यवाही केलेली आणि पुढे कशी करायची या बाबतीत मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना सगळं अवगत केलेलं आहे. आणि दोन्ही समाज म्हणजे इतर ओबीसी समाज सुद्धा आणि मराठा समाज सुद्धा या दोन्ही समाजाला निश्चितपणानं सकारात्मक भूमिका घेऊन त्यांच्या बाबतीत राज्य सरकार पुढील योग्य तो निर्णय घेईल.
भावना गवळी.
चर्चा झाली का? म्हणजे विधान परिषद.
मी फक्त आपल्याला सांगितलं तसं मी जरांगे पाटील दादांना भेटून आल्यानंतर त्यांनी जे मुद्दे मांडले त्याच्यावरती मी जी काही माहिती विभागाकडनं घेतली, मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचा मी एक सदस्य आहे, याच्यावरती माझा पूर्वीचा देखील अभ्यास आहे. पुन्हा मी जरांगे पाटील दादांकडनं आल्यानंतर दुसऱ्या दिवशी सुद्धा सगळ्या विभागांकडनं ती माहिती घेतलेली आहे, काही लोकांच्या अधिकाऱ्यांच्या बरोबर चर्चा सुद्धा केलेली आहे. या बाबतीत माननीय मुख्यमंत्र्यांना मी अपडेट केलेला आहे.
तर
सर, एका
ओके,
अधिवेशनाच्या पूर्वी मंत्री.
महिन्यामध्ये मराठा आरक्षणाचा जो प्रश्न आहे तो मार्गी लागेल का? कारण एकाच महिन्याची मुदत जी आहे ती.
आपण सकारात्मक असलं पाहिजे. जेव्हा मी उत्तर दिलं, जेव्हा मी शब्द दिला तेव्हा मी त्याला 2 महिन्याचा वेळ मागितला होता, पण माननीय मनोज दादा म्हटले की 2 महिने शक्य होणार नाही, त्यांनी 1 महिन्याचा वेळ दिलेला आहे. 1 महिन्याच्या आत त्यांनी जे 5-6 महत्वाचे मुद्दे माझ्याकडे दिलेले आहेत चर्चेसाठी ते म्हणजे 1 महिन्याच्या मुदतीच्या आत पूर्ण ताकदीनं ते पूर्ण करण्याचा प्रयत्न राज्य सरकार करेल.